नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे युनिव्हर्सल पी सी बी हे वॉशिंग मशीनला कशी बसवायची म्हणजे इन्स्टॉलेशन. ठीक आहे. आता आपण महत्त्वाचं म्हणजे कुठलीही पी सी बी बसवायला बसवायची म्हटलं तर त्याच्यामध्ये फेज आणि न्यूट्रल आलं आहे, तर आपण फेज आणि न्यूट्रल बघणार आहे. हे बघून घ्या, हा आपला इकडल्या साईडचा पॉईंट आहे, हा फेज पॉईंट आहे. इथं लिहिलेलं पण आहे, दिस इथं लिहिलेलं दिसते फेज एल म्हणजे फेज ए सी एल दिसत आहे, हा फेजचा पॉईंट आहे. नंतर याच्या साईडचे दोन पॉईंट राहतात, हे जे दोन पॉईंट आहेत हे दोन पॉईंट राहतात आपले, हे राहतात मोटरचे. आणि हा हा पॉईंट राहते हा पॉईंट राहते एस व्ही वालचा, इकडला पॉईंट राहते हा राहते आपला ड्रेन मोटरचा. ठीक आहे. आणि हे इकडले दोन राहतात न्यूट्रल पॉईंट राहतात, याच्यामध्ये कुठल्याही ठिकाणी न्यूट्रल दिला तरी चालतंय. आणि इकडे आल्यानंतर बघणार आहे आपण, हे राहते डोअर स्विच, हे डोअर स्विच आपण बायपास केलेलं आहे. ठीक आहे. आणि हे इकडले तीन पॉईंट राहतात आपले वॉटर लेवल सेन्सरचे. ठीक आहे, असं आपण इन्स्टॉलेशन केलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद.